नमस्कार, जय शिवराय. मी तुमचा भाऊ Tushar Kolhe पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आजची काय डिझाईन असेल थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भावांनो, या डिझाईनसाठी लागणारे जे पण मटेरियल, त्याचबरोबर जी काही पी एच डी फाईल, दोन्ही फाईलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. त्या लिंकवर क्लिक करून आपण फाईल डाउनलोड करू शकतात. परंतु जी काही झिप फाईलला आपण पासवर्ड या व्हिडिओमध्ये एक स्टेपमध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता. पासवर्ड आपल्याला व्हिडिओमध्ये भेटून जाईल. जर आज आप आजची डिझाईन आपल्याला आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका डिझाईन कशी झाली. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. सर्वप्रथम फोटोशॉप ॲप आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर फाईलवर जाऊन न्यू सिलेक्ट करून आपल्याला विड्थ आणि हाईट टाकून घ्यायची. रेझोल्युशन पाचशे इंचेस दहा बाय दहा साईज टाकून क्रिएट म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्या आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मटेरियल दिलेलं आहे. सर्वप्रथम फोटोशॉप साईज आल्यानंतर सर्वप्रथम आपण ज्या फोल्डरमध्ये मटेरियल एक्स्ट्रॅक्ट केलेलं आहे ते फोल्डर आपण सर्वप्रथम ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा काही अकरा पी एन जी आपल्याला मटेरियलमध्ये भेटून जाईल. सर्वप्रथम बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे. फोटोशॉपमध्ये आपण जी काही साईज टाकलेली आहे त्या साईजवर सर्वप्रथम एक नंबरची पी एन जी आपण ड्रॅग अँड ड्रॉप करून ॲड केलेली आहे. तिला लॉक करायचं आहे फोटोशॉपमध्ये, म्हणजे जेणेकरून ती परत हलणार नाही. दोन नंबरला आपण बाप्पाचा पी एन जी घेणार आहोत, तो ड्रॅग अँड ड्रॉप करून आपण ॲड केलेला आहे. अशा पद्धतीने तो फुल साईजमध्ये ये होऊन जाईल. साईज आपल्याला बदलायची गरज पडणार नाही. त्याला पण आपण लॉक करून घेऊ. तीन नंबरचा पी एन जी आपण दिलेला आहे. बाप्पाच्या वरून आपण ब्रशेस मारलेले आहेत अशा काय पद्धतीने ते आपण ॲड करून घ्यायचं आहे. त्याला पण आपण लॉक करायचं आहे. त्यानंतर चौथी पी एन जी आपण अशा काय पद्धतीने ॲड केलेली आहे. पाचवी पी एन जी आपण ब्रश ॲड करून घ्यायचा आहे. आपल्याला ब्रशवर नाव टाकायचं आहे. त्याला नॉर्मल नॉर्मलमधून आपण त्याला सॉफ्ट लाईट सिलेक्ट करायचा आहे. सॉफ्ट लाईट केल्यामुळे तो असा हाईड होतो, दिसून नाही येत लई. त्याच्यानंतर आपल्याला शॅडो ॲड करायची आहे नावाची. त्यानंतर नाव फोटोशॉपमध्ये गणेश उत्सव आपण अशा पद्धतीने नाव क्रिएट केले आहे ते ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर जे आपण शॅडो नावाची क्रिएट केली आहे तिला सिम्पली मल्टिप्लाय करायचं आहे. मल्टिप्लाय केल्यानंतर ती शॅडो आपल्याला दिसणार नाही काय अशा पद्धतीने. त्याच्यानंतर शॅडो ॲड केल्यानंतर आपल्याला स्लोगन टॅक्स ॲड करायचा आहे अशा पद्धतीने दोन हजार चोवीस लवकरच. ते ॲड केल्यानंतर त्याच्यानंतर पुढची पी एन जी आपल्याला स्टेटस ॲड करायचा आहे. असं अशा पद्धतीने स्टेटस स्टेटस ॲड केल्यानंतर त्याला सिम्पली ओव्हरले हा इफेक्ट ओव्हरले हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. ओव्हरले इफेक्ट दिल्यानंतर काहीशा अशा पद्धतीने आपल्याला पी एन जी दिसेल. त्याने त्यानंतर लेन्स दिलेली आहे. लेन्स ॲड केल्यानंतर ती लेन्स अशा पद्धतीने दिसेल. त्याला सिम्पली नॉर्मल जाऊन स्क्रीन करायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर ती त्याचं बॅकग्राऊंड निघून जाईल. ती अशा पद्धतीने दिसेल आपल्याला बॅकग्राऊंडमध्ये. लेन्स आपल्या गुगलवर जाऊन गेलो, लेन्स सर्च केल्यावर अशा पद्धतीने लेन्स भेटून जातील. आपण ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण फ्लॉग ब्रश असा साईडनं अप्लाय केलेला आहे. फॉग ब्रश आपली डिझाईन रेडी झालेली आहे. डिझाईन कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्यानंतर आपल्याला आपण पी एच डी फाईलसुद्धा दिलेली आहे. डायरेक्ट पी एच डी फाईल आपण डायरेक्ट ओपन करू शकतो. पी एच डी फाईलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. सिम्पली मित्रांनो अशा पद्धतीने आपण पी एच डी फाईल दिलेली आहे. काहीसुद्धा एडिट करू शकतो आपण पी एच डी फाईलमधून. सर्वप्रथम आपण इथं बॅकग्राऊंड ॲड केला आहे, त्यानंतर बाप्पाचं पी एन जी ॲड केलेलं आहे, त्यानंतर स्लोगन ॲड केलेलं आहे, फ्लॅग ब्रश फ्लॅग ॲप्लाय केलेला आहे, त्यानंतर ब्रश ब्रश अप्लाय केलेला आहे. ब्रशच्या वरून इथं काहीशा पद्धतीने आपण ब्रश मारलेला आहे. ब्रश मारल्यानंतर आपण शॅडो दिलेले आहे, लॉंग शॅडो. लॉंग शॅडोनंतर आपण टेक्चर टेक्चर ॲड नावाला टेक्चर ॲड केलेला आहे. अशा पद्धतीने टेक्चर ॲड केलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यावर दोन हजार चोवीस लवकरच अशा पद्धतीने इथं टेक्स्ट टाकलेला आहे. त्यानंतर वर आपण त्याला अशा पद्धतीने स्टेटस टाकलेला आहे. काहीशा पद्धतीने आपण तुमच्या नावाचा आपण लोगो टाकू शकता इथं. त्यानंतर लेन्स आपण ॲड केलेले आहे. लेन्स नंतर आपण एक फ्लॅग फ्लॅग मारलेला आहे साईडनं. डिझाईन कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजचा डिझाईनचा जो पासवर्ड आहे तो टी के आठ कॅपिटलमध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघितली, डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता कोल्हे Tushar TK या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन टॉपिक घेऊन येऊ.